जय श्री गणेशाय नमः. अविघ्नमस्तु. आई कुलस्वामिनी माते की जय. जय श्री गुरुदत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना, नित्य आहे रे मना. श्री स्वामी समर्थ महाराज.
नमस्कार स्वामी भक्त हो. श्री स्वामी समर्थ महाराज यांचे एक भक्त गोपाळ बुवा केळकर उर्फ श्री प्रीतीनंद स्वामी कुमार यांनी शके अठराशे अठरामध्ये श्री स्वामी समर्थांचे चरित्र म्हणजे बखर लिहिले आहे. ते स्वामी महाराज यांच्या जवळ असताना त्यांनी समक्ष पाहिलेल्या, तेथील सेवकांनी सांगितलेल्या तसेच ऐकलेल्या समर्थांच्या लीला त्यांनी मोडी लिपीत लिहिल्या आणि एकोणीसशे पंच्याहत्तरमध्ये ही बखर प्रकाशित होऊन प्रसिद्ध झाली. आजपासून आपण ही बखर ऐकणार आहोत. सादर करीत आहेत सोनल ताई.
नमस्कार. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ बखर कथा. कथा शंभर. रावजी पाटील. अक्कलकोट व सोलापूर दरम्यान रामपूर म्हणून एक गाव आहे. तेथील रावजी पाटील प्रथम शारदी शास्त्री ब्राह्मण व त्याची नातलग विठाबाई म्हणून एक होती. हे दोघे श्री स्वामींची भक्ती करीत असत. कधी कधी स्वामी महाराज रामपुरास जात असत. एके खेपेस सोळा दिवस रामपुरास स्वामींचा मुक्काम पडला. महाराजांजवळ चोळप्पा, गणपतराव, रामभाऊ दाढीवाले, महादेव भट, बाबासाहेब यादव वगैरे मंडळी होती. असो, महाराजांप्रित्यर्थ चाळीस ब्राह्मण जेवू घालण्याचा रावजी पाटलाचा नवस होता. अनायासे समर्थांची स्वारी आपले गावास आली. ही संधी नवस फेडण्यास उत्तम आहे असे मनात आणून विठाबाईने चाळीस पानांची सामुग्री आणून स्वयंपाक तयार केला.
स्वामी महाराज रामपुरास आले आहेत ही वार्ता सोलापूर व इतर गावी जाऊन हजारो लोक दर्शनास आले. मंडळींची गर्दी फार झाली. इकडे विठाबाईने स्वयंपाक सिद्ध केला व समर्थांची मंगल स्नान घालून गंधाअक्षत लावून षोडशोपचारे पूजा केली व भोजनास पात्र वाढून तयार केले. लीला विग्रही स्वामी समर्थ भोजनास उठेनात. याप्रमाणे बराच वेळ गेला. मंडळींची गर्दी जास्त होऊ लागली. सर्वत्रांस भोजन घालावे म्हणून रावजी पाटील यांस श्री समर्थांची आज्ञा झाली. त्याने आज्ञा शिरसावंद्य केली, पण मनात त्यास मोठी चिंता पडली की चाळीस इसमांचे स्वयंपाकात हे इतके हजारो लोक कसे जेवतील? अशा चिंतेत आहे इतक्यात त्यास व विठाबाईस बोलावून स्वामींनी एक टोपली आणण्यास सांगितली. टोपलीत पोळ्या, भात वगैरे सर्व पदार्थ भरण्यास सांगितले व देव्हाऱ्यातील देवी, खंडोबा, शाळीग्राम वगैरे त्या अन्नावर ठेवून त्यावर आणखी चार पोळ्या रचल्या. मग उभयंताकडून अन्नपूर्णेची पूजा करविली. विठाबाईचे डोकीवरती टोपली देऊन तीचकडून तुळशीस तीन प्रदक्षिणा करविल्या. मग ती टोपली महाराजांनी आपले जवळ ठेवून पात्रे वाढण्यास सांगितली. स्वयंपाकघरातून अन्न बाहेर घेऊन आल्यावर फिरून मागे पाहू नये अशी वाढणाऱ्यास आज्ञा झाली. त्याप्रमाणे रावजी पाटील, महादेव भट व दुसरे सेवेकरी वाढण्यास लागले. पहिली पंगत चारशे पानांची उठली. अन्न घरात जसेच्या तसे शिल्लक आहे असे पाहून सर्वांना मोठे आश्चर्य वाटले. सर्वांनी स्वामी नामाचा जय जयकार केला. येथे येणारे सर्व लोकांस भोजन घालावे अशी वारंवार महाराज आज्ञा करीत. यात्रेकरूही श्रींचा प्रसाद घेतल्या वाचून कशास जातील? याप्रमाणे प्रहर रात्र पावेतो जेवणाचा थाट उडून राहिला होता. पुढे स्वामी महाराज उपाशी असल्याने भोजन करावे म्हणून रावजी पाटील याने स्वामींची प्रार्थना केली.
तेव्हा महाराज म्हणाले, आमचे बाप आजे अद्याप आले नाहीत, ते आल्यावर आम्ही भोजन करू. या बोलण्याचा अर्थ कोणाच्या लक्षात येईना. पुढे काही वेळाने सोलापुराहून सरकारी कामगार मंडळी आली. त्यांनी स्वामींचे दर्शन घेऊन भोजन केले. त्या दिवशी रात्री अकरा वाजेपर्यंत श्री दयाघन सद्गुरूंनी भोजन केले. शिल्लक राहिलेले अन्न रावजीकडून इतर लोकांस वाटून दिले. टोपलीत असलेले राहिलेले अन्न दुसरे दिवशी प्रसाद समजून सर्व स्वामी सेवेकरी यांनी ग्रहण केले. असो, चाळीस पानांचे सामुग्रीत जवळजवळ चार हजार पानं जेवले. अशी श्री गुरु समर्थांची अगाध लीला होती. कथा एकशे एक. भगवंत आप्पा सुतार. अक्कलकोटचा भगवंत आप्पा सुतार हा स्वामी महाराजांचा भक्त होता. श्री समर्थ कधी कधी त्याचे घरी जात असत व दोन दोन दिवस राहत असत. सुताराने आपले शेतात नवीन विहीर बांधली. श्री समर्थ कृपेने पाणीही विपुल होते. भगवंत आप्पाचे मनात असे आले की एक वेळ स्वामी महाराजांस शेतात नेऊन भोजन घालून उच्छिष्ट प्रसाद घ्यावा. समर्थांची स्वारी मोदी यांचे कठड्यावर बसली होती. सुताराने विनयपूर्वक प्रार्थना केली की स्वामी मळ्यात कृपा करून चलावे. थोडे थांब, श्रींनी उत्तर दिले. याप्रमाणे चार पाच वेळा विनंती केली. त्याचे उत्तर तसेच आले. काही वेळाने काशीनाथ पंत म्हसवडकर आले आणि दर्शन घेऊन खाली बसले. त्या सुताराने सूचना केली की आपण स्वामी महाराजांस मळ्यापर्यंत घेऊन चलावे. म्हसवडकरांनी विनंती करताच श्रींनी उठून मळ्याचा रस्ता धरला. शेतात जाऊन महाराज बसले.
सुताराने सामुग्री आणली होती. ती घेऊन काशीनाथ पंत व बाबा सबनीस यांनी स्वयंपाक तयार केला. स्वामी महाराजांस स्नान घालून षोडशोपचारे पूजन करून भोजन घातले. म्हसवडकर व सबनीस भोजनास बसणार इतक्यात गावातून सेवेकरी मंडळी आली. त्यास भोजन घालण्यास श्रींची आज्ञा झाली. तिघांचे अन्न, त्यात इतकी मंडळी कशी जेवतील म्हणून म्हसवडकर यांना काळजी पडली. महाराज म्हणाले, काय गु दिलगीर होते हे? स्वामींची आज्ञा प्रमाण असे समजून येथील तशी मंडळी भोजनात बसवली गेली आणि तीन लोकांच्या भोजनात स्वामींचे असंख्य सेवेकरी जेवून तृप्त झाले. म्हसवडकर, बाबा सबनीस, सुतार व त्याचा भाऊ असे शेवटी चौघे जेवले. एकंदर चार पानांच्या सामुग्रीत पन्नास असामी जेवले. अन्नाची मुळीच उणीव पडली नाही. सायंकाळी चार वाजण्याचे सुमारास हुरडा भाजण्यास मंडळींनी आगटी पेटवली. ते पाहून स्वामी महाराज आगटीजवळ आले. जवळच एक पाण्याची घागर भरली होती. त्यातील पाणी तांब्यात ओतून घेऊन चूळ भरून महाराज पेटलेल्या विस्तवावर टाकीत. पाणी विस्तवावर पडल्याबरोबर होमकुंडात तुपाची आहुती पडली असता जसा अग्नी जास्त भडकतो त्याचप्रमाणे चुळीच्या पाण्याने अग्नीच्या ज्वाळा जास्त भडकू लागल्या. तोंडाने इंद्राय स्वाहा इंद्राय स्वाहा असे स्वामी म्हणत असत. पाण्याची घागर संपेपर्यंत स्वामी महाराजांचा हा खेळ चालला होता. हे पाहून सर्वांना खूप आश्चर्य वाटले. कथा एकशे दोन. सोलापूरचा शिंपी. एके दिवशी श्री समर्थ बसले गावास गेले. अक्कलकोटापासून हा गाव सहा कोस आहे. ते गावाबाहेर जाऊन माळावर बसले. मागाहून काशीनाथ पंत, गणपतराव वगैरे मंडळी आली. स्वामींचे दर्शन घेऊन ते खाली बसले. तो स्वामी महाराजांची आज्ञा झाली.
गावात जाऊन मी आलो म्हणून नथनीस सांग. पंतांनी आज्ञेप्रमाणे देवीस जाऊन सांगितले. मागाहून भवानीचे देवळात आपणही गेले. तितक्यात सोलापुराहून एक शिंपी सहकुटुंब श्रींचे दर्शनास आला होता. शिंपी दर्शन घेऊन स्वामींजवळ बसला. काय रे, आम्हास जेवण घालत नाहीस काय? असे स्वामी म्हणाले. शिंप्याचे मनातून नैवेद्य करावयाचा होताच. मग शिंप्याने भवानराव देशपांडे व बसलगावचे कुलकर्णी यांना ही गोष्ट सांगितली. मंडळींचा अजमास करून शिंप्याने पन्नास पानांचा स्वयंपाक तयार करविला. त्या दिवशी अमावस्या होती, म्हणून सोलापुराकडून बरीच यात्रा आली. स्वयंपाक करून सर्वत्रांस जेवण कसे घालावे अशी शिंप्यास काळजी पडली. परंतु स्वामींनी आज्ञा केली, सर्वांना जेवणाला घालावे. गणपतराव जोशी यांचे घरी स्वामी दर्शन असल्याने महाराज सांगतील तर घरी जाऊ असे त्यांचे मनात आले. इतक्यात, अरे लठ्ठ्या, लवकर घरास जा, असे म्हणून स्वामी महाराजांनी जोशास आज्ञा केली. स्वयंपाक तयार झाल्यावर श्रीं स्नान घालून पूजा करून आरती केली व भोजनास पात्रे वाढली. सर्वत्रांस भोजन घालावे म्हणून स्वामी महाराजांची आज्ञा होती. त्याप्रमाणे पंक्तीवर पंक्ती बसू लागल्या. पन्नास पानांचे स्वयंपाकात पाचशे मंडळी येथेच जेवली. सर्वांचे मागून शिंपी याने आपल्या मुळा मुलाबाळांसह प्रसाद घेतला आणि तो स्वामी महाराजांसमोर येऊन बसला. त्याला संबंधाची बाधा होती. जवळ मंडळी बसली होती. संबंध शिंप्याचे अंगात संचार करून डुलू लागला व मस्ती करू लागला व मोठमोठ्याने ओरडून संन्याशास असले खेळ कशास पाहिजेत असे म्हणून तो बोलू व नाचू लागला. बराच वेळ याप्रमाणे चेष्टा झाल्या. मादरचोदाच्या मुसक्या बांधा असे स्वामी महाराज म्हणाले.
तो हातपाय लुळे होऊन शिंपी खाली बसला. नंतर महाराजांचे पाया पडून, मी अनाथ आहे, मजवर स्वामी महाराजांनी कृपा करून मजला गती द्यावी, अशी प्रार्थना वारंवार तो शिंपी करू लागला. हे पाहून समर्थांनी कृपा करून त्यास गती दिली. पुढे तो शिंपी स्वामी महाराजांचा निरोप घेऊन आपल्या गावी परत गेला आणि दर पौर्णिमेस अक्कलकोटास स्वामी समर्थांची वारी तो करीत असे. कथा एकशे तीन. जयाजीराव शिंदे. शिंदे सरकार जयाजीराव महाराज अक्कलकोटास श्री स्वामी समर्थांचे दर्शनास एक वेळ आले. श्री स्वामी समर्थ राजवाड्यात होते. जयाजीराव हे धर्मनिष्ठ, नीतिमान, दयाळू, उदार, भाविक वगैरे असल्याने संत महात्मे अवतारी पुरुषांची दर्शने ते स्वतः जाऊन घेत. त्यास राजसत्ता लक्ष्मीचा मद नव्हता आणि त्यांना भजनाची इतकी गोडी होती की ते स्वतः काही मंडळीस घेऊन भजन करीत असत. त्यांचा नित्य भजनाचा पाठ होता. शिंदे सरकाराबरोबर प्रख्यात गोविंदबुवा नाशिककर स्वामी हेही होते. स्वामी महाराज वाड्यात असल्या कारणाने दर्शन इच्छुक लोकांना दर्शन कसे होईल म्हणून काळजी पडली. महाराजांना बाहेर आणण्याबद्दल खटपटी मसलती चालल्या होत्या, परंतु चार दिवसात कोणाचे काही चालले नाही. शिंदे सरकारचे शुद्ध अंतःकरण ओळखून स्वामी महाराज प्रातकाळी उठून राजवाड्यातून बाहेर येऊन वडाच्या झाडाखाली बसले. हे वर्तमान शिंद्यांस कळताच राजभोग टाकून घाईघाईने ते एकटेच पादचारी येऊन श्रीफलादी पुढे ठेवून श्रींचे दर्शन करते झाले. त्यावेळी जयाजीराव महाराजांनी ज्या ज्या मनात शंका आणल्या त्यांची त्यांची उत्तरे स्वामी महाराजांनी यथासांग दिली आणि प्रत्यक्ष काही खुणाही दाखविल्या.
आजपर्यंत बहुत साधू देखिले आणि ऐकले, परंतु हे असे तेज किंवा असे भाषण, प्रश्नांची उत्तरे मार्मिक देणारा भेटला नाही. तस्मात हे अवतारी आहेत यात संशय नाही, अशी त्यांच्या मनाची खात्री झाली आणि आपण आल्याचे सार्थक झाले. आणि महाराजांचे दयालुत्व, अंतरसाक्षीत्व, निस्पृहत्व वगैरे पाहून अतिसमाधान ते पावले आणि म्हणाले, या अपूर्व दर्शनाने मी खरोखर पुनीत झालो. वाह वा, अशी ही सद्मूर्ती सद्भाग्याने मी पाहिली. धन्य माझे नेत्र. असे म्हणून एक घटका ते स्तब्ध उभे राहिले. इतक्यात पदरची काही मंडळी आणि गोविंदबुवा हे आले. गोविंदबुवांनी कीर्तन केले. स्वामी महाराजांनी त्यांना बसण्याची संज्ञा केली आणि समर्थ म्हणाले, दंड कोठे आहे? हे ऐकून गोविंद स्वामींनी उत्तर दिले की मनोवाक काय हे दंड परमहंसास प्राप्त झाले, म्हणजे बाह्य काष्ठदंडाचा त्याग होतो, कोणतीच अपेक्षा राहत नाही. व्यवहार परमार्थ अभेद ऐक्य झाला आहे. तथापि विनयपूर्वक प्रार्थना इतकीच की आमचेकडील भिक्षा कृपा करून अवश्य ग्रहण केली पाहिजे. हे ऐकून श्रीमद गुरुदेव स्वामी पोट धरून हसत व काही रागाने शब्दसंकेत करत बोलले की तुमच्याकडे संन्याशास घरदार वगैरे परिग्रह असतो की नसतो? नसल्यास भिक्षा कुठे आणि कोणी करावी? बरे आहे, मग या. असे म्हणून स्वामी महाराज उगीच राहिले. हे ऐकून सर्वांना आश्चर्य वाटले. सर्वांनी वंदन करून बिऱ्हाडी गेले. दुसरे दिवशी पुन्हा शिंदे सरकार, गोविंद स्वामी आणि इतर मंडळी स्वामी महाराजांच्या दर्शनास आली.
त्यावेळी श्री दत्त अवधूत ओंडकराचे ओटीवर बसले होते. सर्वांनी स्वामींना वंदन करून हात जोडून समर्थांची स्तुती केली. त्यावेळी स्वामी महाराजांनी दादूमिया म्हणून एक मुसलमान होता त्यास इधर आओ, चपाती और बेसन लाव अशी आज्ञा केली. दादूमियाने तयार केलेले चपाती आणि बेसन आपल्या स्वच्छ पात्रात आणून पुढे ठेवले. तेव्हा विचित्र लीला विग्रही श्री स्वामी समर्थ मोठ्याने बोलले, आओ जी अभेद परमहंस, भिक्षा लेके खाओ. स्वामींचे हे भाषण ऐकून गोविंद स्वामी अतिचकित झाले आणि पश्चातापपूर्वक महाराजांची प्रार्थना करू लागले की बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले. हा अर्थ स्वामी महाराज आपणास शोभतो. आपण साक्षात परब्रह्ममूर्ती निसंशय आहात. माझ्या मनाची खात्री झाली. परोपदेशे पांडित्यम या म्हणीप्रमाणे आम्ही लोकांस फार उपदेश करतो, परंतु जसा उपदेश करतो तसेच आचरण पाहू लागले असता आचरणाला मात्र ठिकाण नाही. तुकोबांची एक उक्ती आहे, तुका म्हणे करू उपदेश लोका, नाही झालो एका दोषा परता. म्हणून आमचे भाषणाचे तेज लोकांत पडत नाही. त्याच वाणीला क्रियेच्या योगाने सत्यता आली म्हणजे तीच वाणी संपूर्ण त्रैलोक्याला मान्य होते. असो, आम्हा कोणालाही आपली बरोबरी स्वप्नात देखील करता येणार नाही. तदनंतर श्री समर्थ स्वामी म्हणाले, आपण एकच आहोत. हे समाधानकारक भाषण ऐकून गोविंद स्वामींस व सर्वत्रांस मोठा आनंद झाला. नंतर गोविंद स्वामी व शिंदे सरकार यांनी स्त्रींस पुडी करून थोडे दिवस तिथे राहून मंडळींसह आपल्या राजधानीत स्वामीनामाचा जय जयकार करीत परत गेले.
कथा एकशे चार. बापूराव सोलापूरकर. बापूराव म्हणून एक सोलापूरचे राहणारे, ते भगवत भक्त होते. बापूराव गाणगापुरास किंवा अक्कलकोटास कोणीही यात्रेकरू भेटल्यास त्याचे आतिथ्य चांगले करीत. एक वेळ ते अक्कलकोटास जात असता त्यांचबरोबर दुसरे दोन गृहस्थ होते. पैकी एकाचे लग्न झाले नव्हते आणि दुसरा दारिद्र्याने फार पिडला होता. वाटेने जाता जाता पहिला गृहस्थ म्हणतो, स्वामी अवतारी आहेत असे म्हणतात. माझे वय चाळीस वर्षांचे असून पैसे पुष्कळ आहेत, परंतु लग्न होत नाही. मग दुसरा म्हणाला, मला लिहिणे वाचणे वगैरे येत असून चाकरी मिळत नाही. परस्परांची कार्य झाल्यास स्वामी अवतारी आहेत असे आम्ही म्हणू. बापूरावाने सांगितले, पोकळ म्हणणे काही उपयोगाचे नाही, तुम्ही काहीतरी नवस करा. हे ऐकून दोघे म्हणाले, आमची कार्य झाल्यास आम्ही श्री स्वामींची वारी करू. इतके बोलून ते अक्कलकोटास गेले. दर्शन घेऊन त्रिवर्ग हात जोडून उभे राहिले. तोच श्री सद्गुरू सर्व अंतर्यामी स्वामी महाराज हास्यमुखाने म्हणाले, रंडी लेव, तू एका ठिकाणी बैस. संन्याशाची काय परीक्षा करतो लंडाची? स्वामींचे हे वाक्य ऐकून दोघे जण थराथरा कापू लागले. मनात खूण पडताच दोघे श्रीमुखावर स्वहस्ते मारून घेऊन कानास दाबून चिमटे घेऊ लागले. शरणागत होऊन स्वामी समर्थ चरणी क्षमा व्हावी म्हणून वरचेवर स्वामी महाराजांना विनवू लागले. तेव्हा श्रींनी त्रिवर्गास प्रसाद आणि आशीर्वाद दिला. नंतर दोन चार दिवस तेथे राहून हे दोघे आपापल्या गावी निघून गेले आणि दोन महिन्यांचे आत एकाचे लग्न झाले आणि दुसऱ्याला उत्तम रोजगार मिळाला. तेव्हापासून ते दोघे श्री स्वामी रायांची वारी करीत असत.
आजच्या कथा समाप्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. धन्यवाद.
ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, तुमचेही असेच काही अनुभव असतील तर ह्या दिलेल्या नंबरवर रात्री नऊ ते दहा ह्या वेळेमध्ये तुम्ही शेअर करू शकता. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ.